नमस्कार मित्रांनो, आजच्या Longlife Medicine Bulletin मध्ये आपण बोलणार आहोत Tenglyn-M 500 या महत्त्वाच्या औषधाबद्दल. Tenglyn-M 500 म्हणजे काय? Tenglyn-M 500 हे Teneligliptin plus Metformin यांचे संयुग असलेले औषध आहे. हे प्रामुख्याने Type-2 मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी वापरले जाते. हे कसे काम करते? Teneligliptin शरीरातील इन्सुलिनची कार्यक्षमता वाढवते, तर मेटफॉर्मिन यकृतामधून साखरेचे उत्पादन कमी करते. यामुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते. याचे उपयोग: Type-2 Diabetes नियंत्रणासाठी, जेवणानंतर व उपाशीपोटी साखर वाढणे कमी करण्यासाठी, इन्सुलिनचा योग्य वापर होण्यासाठी. डोस: Tenglyn-M 500 हे औषध सहसा जेवणानंतर घ्यावे. डोस डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ठरतो. साधारणपणे दिवसातून एक किंवा दोन वेळा. औषध नियमित घ्यावे आणि डॉक्टरांचा सल्ला न घेता बंद करू नये. दुष्परिणाम: काही रुग्णांमध्ये मळमळ, पोटदुखी, अतिसार, डोकेदुखी किंवा साखर खूप कमी होणे असे त्रास दिसू शकतात. असे झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. खबरदारी: औषध नियमित आणि ठरलेल्या वेळेत घ्यावे. मधुमेहासाठी आहार व व्यायामाचे पालन करावे. किडनी व लिव्हर तपासण्या वेळोवेळी करून घ्याव्यात. दारूचे सेवन टाळावे. म्हणूनच मित्रांनो, Tenglyn-M 500 हे औषध मधुमेह नियंत्रणासाठी सुरक्षित व प्रभावी आहे. हे नियमितपणे आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घेतल्यास उत्तम परिणाम मिळतात. हे मेडिसिन बुलेटिन आपल्यासाठी घेऊन आले आहेत Longlife Medical Store, Kolhapur. पुन्हा भेटूया नवीन औषधाच्या माहितीसह. धन्यवाद.